नमस्कार. गोपाळला इंदूची आठवण येत असते. गोपाळ इंदूच्या आठवणींमध्ये इतका रमलेला असतो की त्याचं फारसं लक्ष आता त्याच्या क्लिनिकवर नसतं. आणि अशातच आता येणारा जाणारा प्रत्येक व्यक्ती गोपाळला असं म्हणत असतो, काय हो गोपाळ डॉक्टर, लक्ष कुठे आहे तुमचं? हल्ली तुम्ही वेगळ्याच दुनियामध्ये हरवलेले असतात. त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, अहो तुम्ही तुमचं काम करा आणि निघा ना, उपदेशाचे डोस का पाजताय मला? त्यावर तिथे येणारा जाणारा प्रत्येक व्यक्ती गोपाळला आता काही न बोलता जात असतो. आता गावात विठूच्या वाडीमध्ये चर्चा रंगलेली असते की गोपाळ अजूनही इंदूवर प्रेम करतो आणि तिच्याच तो आठवणीमध्ये रमलेला आहे. हे जेव्हा मोठ्या बाईंपर्यंत पोचतं त्यावेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, काय गं ए भवाने, अशाने माझ्या मुलाची बदनामी होते त्याचं काय? त्यावर आता थेट मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, अहो मोठ्या बाई, मी काय करू त्यात, माझी काय चुकी आहे? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज इंदूची बाजू घेत म्हणत असतात, इंदू इंदू ये इकडे बस. त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज तुम्हीच सांगा काय करू मी, गोपाळ अजूनही असाच वागतोय. गोपाळला किती वेळा समजवलं मी, माझा नाद सोड, आता मी तुझी नाही तर फक्त आणि फक्त अधोक्षजची आहे. तरीही गोपाळ चार चौघामध्ये लाज जाईल असाच प्रकार करतो. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काळजी करू नकोस, आता मीच काय ते करतो. असं म्हणत आता व्यंकू महाराजांनी गोपाळला भेटायचं ठरवलेलं असतं आणि ते त्याला फोन न करता त्याच्या क्लिनिकवर जायला निघतात. आता व्यंकू महाराज अर्ध्या रस्त्यामध्ये आले आहेत आणि इकडे गोपाळने एका विशिष्ट लेडीजला क्लिनिकमध्ये घेतलेलं असतं आणि तो तिच्याशी फ्लर्ट करत असतो. अचानकपणे गोपाळ त्या बाईशी फ्लर्ट करत असतो आणि त्या बाईलाही या गोपाळचा विशेष काही प्रॉब्लेम नसतो. अशातच आता ते दोघं गुलूगुलू बोलत असतात आणि तेवढ्यात तिथे व्यंकू महाराज येऊन बाहेरच बसलेले असतात. पण बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही गोपाळ आपल्या क्लिनिकमधून बाहेर आलेला नाहीये किंवा ती आत गेलेली बाईही बाहेर आलेली नाहीये. त्यामुळे व्यंकू महाराजांच्या मनात खूपच वेगवेगळे प्रश्न उद्भवलेले असतात. ते स्वतःशी बोलत असतात, काय काय असेल काय नक्की, या दोघांमध्ये काही गडबड तर नाही ना? आणि अशातच आता व्यंकू महाराजांनी गोपाळला आवाज दिलेला असतो, गोपाळ गोपाळ बाळा मी आलोय. आता गोपाळला व्यंकू महाराजांचा आवाज आलेला असतो, पण गोपाळ स्वतःशी बोलत असतात, हे कशाला आले इथे मला डिस्टर्ब करायला? चांगला माझा मूड बनलेला आहे, माझा मूड स्पॉईल करतायत हे, असं म्हणत गोपाळ खूपच डिस्टर्ब झालेला असतो. पण तेवढ्यात गोपाळने थेट आता त्या बाईला तिथेच ठेवत तो एकटाच बाहेर आलेला असतो आणि तो बोलू लागतो, तुम्ही का आला तिथे आणि प्रत्येक वेळेला तुम्ही यायची याची गरज नाही आहे. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे आणि मला सांग, ती आतमध्ये गेलेली बाई ती अजूनही बाहेर आली नाही, त्याचं काय करायचं? त्यावर गोपाळ म्हणत असतो, अहो मी डॉक्टर आहे, तुम्हाला माहिती आहे ना, आणि ती माझी पेशंट आहे, मला तिला प्रॉपर चेक करायला नको का? तुम्ही लोक जर मध्ये येऊन मला डिस्टर्ब कराल तर कसं चालेल? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ मला काहीतरी काळं निळं वाटतंय, लक्षात ठेव, हद्द पार करू नकोस, एवढंच म्हणायचंय मला. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मला माझी हद्द कळते, तुम्ही मला चार गोष्टी अकलेच्या नका शिकवू. असं बोलून आता गोपाळला थेट व्यंकू महाराजांचा खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज खूपच नर्वस होऊन थेट वाड्यात आलेले असतात. त्याच वेळेला मोठ्या बाईंचं लक्ष आता गोपाळच्या आलेल्या वडिलांकडे जातं, म्हणजेच व्यंकू महाराजांकडे. आणि तेवढ्यात मोठ्या बाई बोलू लागतात, काय व्यंकट भाऊजी आलात का तुम्ही तुमच्या दिवट्याला समजवून? आता मोठ्या बाईंचं हे वाक्य ऐकून गोपाळचे वडील म्हणजेच व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी आलोय तर खरं, पण चार गोष्टी त्याच्या डोक्यात समजुतीच्या घालायचा प्रयत्न घातला, पण त्याचा काही फरक पडलेला नाहीये. शेवटी पालथ्या घड्यावर पाणी. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई लगेचच म्हणत असतात, व्यंकू भाऊजी मला तर असं वाटतंय ना, आपण त्याला डॉक्टर करून खूप मोठी चूक केली आहे. इथे जर शेतात राबला असता ना तर चाललं असतं. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी कधी कधी तुम्ही म्हणताय ते अगदी योग्य वाटतं मला. खरंच या गोपाळच्या मागे लागून त्याला डॉक्टर बनवणं ही आपली या जन्मातील खूप मोठी चूक आहे. आणि अशातच आता वरून इंदू खाली येते. ती म्हणत असते, व्यंकू महाराज असं का बोलताय तुम्ही? गोपाळ त्याच्या हिमतीवर पास होऊन थेट तो एका नंबरला आला, म्हणूनच तर आपण त्याला डॉक्टर केलं ना. तेवढ्यात आपण पाहतोय आता गोपाळची एंट्री वाड्याच्या बाहेर झालेली असते आणि गोपाळच्या बाईकचा आवाज ऐकून व्यंकू महाराज म्हणत असतात, आला आला रावण आला. आणि अशातच आता गोपाळ थेट वाड्यामध्ये एंट्री करत म्हणत असतो, काय म्हणालात मला रावण? अहो मी जर रावण असेन तर खरंच तुम्हाला ते शोभतं का, तुम्ही रावणाचे वडील? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, इथे का आलायस ते बोल, फालतूच्या गोष्टी बोलू नको. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, काय ना, मला तर मनापासून एक गोष्ट सांगायची आहे, तुम्ही माझ्या मागे जितकं बोलायचं तितकं बोलून घ्या, पण तुमच्या कोणामध्ये माझ्या समोर बोलायची हिंमत आहे का?
त्यावर लगेचच आता वरून इंदू खाली येते आणि ती म्हणत असते, हो माझ्यात आहे हिंमत, बोलू का? त्यावर गोपाळ इंदूच्या बाजूला जातो, तिचा हात धरतो, तिला आपल्या मिठीत घेण्याचा प्रयत्न करतो आणि गोपाळ म्हणत असतो, अगं तू तर माझी सोन पापडी आहेस, माझी बटर पापडी आहेस, माझी काजू कतली आहेस तू, माझी जिलेबी आहेस तू, तू काही बोल मला काहीच वाटणार नाही, पण आणखी कोणी काही म्हणालं ना तर मात्र मी एकेकाला सोलून काढीन. त्यावर आता इंदू म्हणत असते, मी तुझी एवढी सगळी मिठाई आहे ना, मग तू माझं का ऐकत नाही? लक्षात ठेव ना, स्वतःच्या करिअरकडे लक्ष दे ना, जा ना, तू पण लग्न कर. मला लग्न करायला अजून वेळ आहे, कारण माझी डार्लिंग इंदू या बावळट अधोक्षजबरोबर लग्न करून त्याच्याबरोबर एन्जॉय करायचा प्रयत्न करते ना. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे तुला या इंदूबरोबर लग्न करायचं आहे अजूनही? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो, हिच्यासाठी जानही द्यायला तयार आहे आणि जान घ्यायलाही. आता गोपाळ असं म्हणताच त्याचा रोख अधोक्षजकडे असतो हे लगेचच इंदूला समजतं. त्यावेळेला इंदू म्हणत असते, माझ्या अधोक्षजच्या बाबतीत वेडंवाकडं करण्याचा प्रयत्न केलास ना गोपाळ, तर आयुष्यभर पश्चाताप केल्याशिवाय तुला काहीच मिळणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता गोपाळ लगेचच इंदूला घट्ट असा आवळतो आणि हे आता व्यंकू महाराजांना अजिबातच आवडलेलं नसतं. व्यंकू महाराज लगेचच म्हणत असतात, सोड तिला, आत्ताच्या आत्ता सोड, नाहीतर तुला कुत्र्यासारखं तुडवून काढीन. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुमची हिंमत नाहीये मला तुडवून काढायची. त्यावेळेला अधोक्षजच्या बाजूने चालत येत व्यंकू महाराजांनी गोपाळचा हात धरलेला असतो आणि त्याच्या हातातून इंदूला सोडवत गोपाळला आता आपल्या हातापायाने तुडवायला सुरुवात केलेली असते. त्यांनी आपलं चप्पलही काढून गोपाळच्या पाठीवर हाणलेले असतात. गोपाळ मात्र चांगलाच हादरून आता एका ठिकाणी पडलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, व्यंकू महाराजांनी जे काही केलं ते खरंच योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.